नमस्कार, मी डॉक्टर तृषाली पवार आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत दिलीप मराठे काका. 2019मध्ये CAD म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज यासाठी त्यांनी माधवबाग कुडाळमध्ये ट्रीटमेंट घेतली होती. तर त्यावेळी त्यांना ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता, पण तो टाळून त्यांनी यशस्वीरित्या माधवबागची ट्रीटमेंट घेऊन या आजारावर मात केलेली आहे. तर त्यांचा हा प्रवास कसा होता हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार काका आपल्या आणि नमस्कार काकू, आपल्या दोघांचेही आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. तर काय सांगाल, म्हणजे 2019मध्ये जेव्हा हार्ट अटॅक काकांना आला होता किंवा छातीत दुखत होतं, तर त्यानंतरचा प्रवास पुढचा कसा होता?
रात्री झोपल्यावर एकदम अचानक डोक्यात आवाज झाला, म्हणजे ऑटोबॉम्ब. आणि काही दिवसांनी, थोड्या दिवसांनी छातीत दुखायला लागला. दुखायला लागलं, मग डॉक्टरकडे गेलो. ऑपरेशन करतो आणि गोळी बिळी त्यांनी आपली चालू केली. तिथून मग पडव्याला गेलो. पडव्याला नेऊन मशीनवर ट्रीटमेंट हे केली, मशीनवर चेक केलं, ब्लॉक मिळाला.
ओके, म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक होता. त्यानंतर मग
त्यानंतर मग बरं मी यांच्याकडे म्हणजे माधवबागमध्ये ट्रीटमेंट चालू केली.
माधवबागचा पर्याय कसा काय निवडलात, म्हणजे माधवबाग विषयी तुम्हाला कसं समजलं?
माधवबागला आमच्या भावाने मला इथं घेऊन आला. महाडला घेऊन जाणार होता तो, पुण्याला नेऊन ऑपरेशन करायचं होतं. मग इथली ट्रीटमेंट चालू केली माधवबाग.
त्यावेळी काकू तुमचा अनुभव कसा होता, म्हणजे काकांच्या त्या प्रवासामध्ये तुम्ही सोबत होता, त्यावेळी मग काय काय करायला लागलं किंवा काय इमर्जन्सी आल्या वगैरे असं?
मग ते धीरच घेऊन गेले ना, धीर घेऊन जायचे होते ना महाडमध्ये, महाडसून ते पुण्यात घेऊन जातले असते. ते नंतर स्टँडवर येईल्यावर स्टँडवर इले का घेऊन त्या स्टँडवर इले, ते कोण सर म्हणायला लागले का माधवबागचा इकडे जवळ असा, तेव्हा माधवबागकडे तुम्ही पुण्यात नेताला त्यापेक्षा इकडेच घेऊन जाया. मग ते इकडे घेऊन गेले. तर त्यांच्यानी ते औषधं दिल्यानी ना, ट्रीटमेंट केल्यानी, औषधं दिल्यानी, त्याच्यानंतर बरं वाटलं ते.
म्हणजे माधवबागमध्ये आल्यावर?
हां, माधवबाग आले, माधवबागकडे आले होते. त्याच्यानंतर त्यांनी 15 दिवस म्हणजे असे ह्या चालू केले मी, काय ते पंचकर्म. पंचकर्म चालू केल्यावर एक पंचकर्म 8-8 दिवसांनी करीन घे, नंतर 15 दिवसांनी, नंतर महिन्यात, नंतर महिन्यानंतर शेवटचा वाटता 2 महिन्यांनी केले आणि मग 3 वर्ष झाली. 3 वर्षानंतर आमका येऊ.
हां, साधारण पंचकर्माचे जे सिटिंग्स होते ते किती महिनेपर्यंत केले तुम्ही?
ते
म्हणजे 2 महिने, 2.5 महिने असं केलं.
हां, 1-2 महिने 2.5 महिने नेत होते.
आणि त्याच्यामध्ये पूर्ण अंगाला तेल लावणं, वाफ देणं आणि संडासच्या मार्गातनं औषध सोडणं असं स्वरूप होतं की अजून काही वेगळं पण केलं?
होय.
हां, ओके.
काय इकडेच करत ना.
मग ह्या पंचकर्म थेरपीला स्नेहन स्वेदन बस्ती असं म्हणतात आणि ह्या माधवबागच्या स्पेशलाइज आणि रिसर्च बेस्ड थेरपी आहे. तर यामुळे रक्तामध्ये जे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढलेले असते ते कमी व्हायला मदत होते आणि मग हृदयाचा रक्तपुरवठा पूर्ववत सुरळीत व्हायला मदत होतो आणि मग जे पेशंटची लक्षणं आहेत, छातीत दुखणं किंवा दम लागणं, ती कमी होतात. काकू, आणि पंचकर्मासोबत अजून कोणतं डाएट वगैरे डॉक्टरांनी सांगितलं होता का? डाएट म्हणजे पथ्य की हां, किंवा इथलं.
हां, पथ्य सांगितलेले ते आपल्याकडले जेवण, ते आपल्याकडले दिले ना जेवण करायचं, त्याचं जेवण करून देऊ.
हां, म्हणजे पथ्य कसं होतं? डॉक्टरांनी तुम्हाला जे पथ्य करायला सांगितलंय तर त्याचं स्वरूप कसं होतं? काय काय पदार्थ होते?
डाळ होती, मूग डाळ 3-4 डाळी होती अशी, ते एक एक शिजवून द्यायची.
हं. हं.
आणि सकाळचा परत असं काय ते म्हणजे असं जेवणा नाश्ता काहीतरी होता ना, आता करून द्यायचा. फक्त आपल्याकडला काय घालूचा नसता बोलू, त्यांच्याचकडला द्यायचा असता.
हं. मग ते पदार्थ बनवायला सोपे होते का?
हां, सोपे होते. फक्त ते भाकरीचं एक नाही जमा होता, पण मी ती लाटून देई.
ओके, ओके. म्हणजे तुम्ही थोडं मॉडिफाय केलं होतं.
हां.
काका, टेस्टला कसे होते पदार्थ? म्हणजे तुम्हाला खायला आवडायचे का?
टेस्टला चांगले होते ते, काय एकदम चांगले.
हां, ते ते म्हणजे खायत करून देई ना मी, म्हणजे बरं असतं तरच खायत ना.
हं. ओके. हां. मग हे पंचकर्म किंवा डाएट करताना तुम्हाला काही त्रास जाणवला का?
नाही, काय काय
असं काही नाही ना? हो, अगदी व्यवस्थित
हां, व्यवस्थित.
नाही, आता या मशीनवर अजून चालायला.
माधवबागमध्ये पेशंटला जो डाएट दिला जातो त्यामध्ये औषधीयुक्त अन्न असते. मग ते अन्न सेवन केल्यानंतर जे रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढलेले असते ते कमी होण्यास मदत होते आणि पेशंटचे फॅट डिपॉझिशन आहे ते पण कमी होते. म्हणजे लिपिड प्रोफाईल जी टेस्ट आहे तर ती त्याचे रिडिंग सगळे नॉर्मल येतात. आता ट्रीटमेंट 2-2.5 महिने तुम्ही घेतली आणि त्या ट्रीटमेंट पूर्ण केल्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल जाणवले? म्हणजे आधी कोणती तुम्ही कामं करू शकत नव्हता ती नंतर तुम्हाला जमायला लागली, असे काही आहेत का असं?
मी पहिली शेतीची कामं करीत ते, नंतर का हे आजारपण चालू झाला ना, त्याच्यामुळे थोडे दिवस नाही जमा होता, त्याच्यानंतर जमाक लागला परत.
ओके, म्हणजे ते व्यवस्थित करायला लागले.
हां.
हो.
हां, व्यवस्थित करू लागले.
आणि साधारण आता तुम्ही 2019 मध्ये हा इन्सिडेंट झाला तर त्यानंतर तर 5 वर्ष झाली, तर या 5 वर्षामध्ये काकांना काही त्रास जाणवला का?
नाही, काय नाही.
मग ही गेली 5 वर्ष तुम्ही शेतीची कामं अगदी व्यवस्थित करत आहे. Very good. काकांची ट्रीटमेंट सुरू करण्यापूर्वी वॉक टेस्ट घेतली होती, तर त्यामध्ये ते 6 मिनिटं चालले होते आणि 2.5 महिन्याचा कालावधी म्हणजे ट्रीटमेंटचा कालावधी पूर्ण केल्यानंतर डॉक्टरांनी ट्रेडमिलवर त्यांना चालवलं होतं. तर ती स्ट्रेस टेस्ट असते, तर त्यामध्ये काका जवळजवळ पूर्ण 15 मिनिटं चालले, म्हणजे त्यांचा हृदयाला रक्तपुरवठा जो होतो तो सुरळीत आहे हे त्याच्यावरनं दिसून येतं. आता ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणजे तुमचा इथला एक्सपिरियन्स कसा होता, इथल्या डॉक्टरांविषयी, इथल्या स्टाफविषयी, म्हणजे तुम्हाला त्यांनी कसं सहकार्य केलं, म्हणजे त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
जे म्हणजे डॉक्टर चांगले आहेत आणि ते मॅडम पण चांगले आहेत. औषधं बिषधं म्हणजे समजावून सांगत तसे कशी घेऊई काय घेऊई ती.
पंचकर्म करणारे.
व्यवस्थित करी. पंचकर्मा पण व्यवस्थित.
आता हा आजार बऱ्याच लोकांना असतो, म्हणजे रक्तवाहिनी, हृदयाला जे रक्तवाहिन्या ब्लड सप्लाय करतात, तर त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस येणं हे आता खूप कॉमन झालंय. तर अशी इतर पण पेशंट आहेत, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल, की त्यांनी काय करावं असं?
ना आम्हाला समजा विचारले नाही ना, तर आम्ही सांगू माधवबागकडे काय आहे, आमका बरं आहे, तुमका पण बरं असतं, आमका गुण असा त्या औषधाने जाता तर तुमका पण गुण येईल ना.
काका, तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि तुमचा बहुमूल्य अभिप्राय व अनुभव आमच्यासोबत, आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर केलात, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे तुमचा अनुभव अशा अनेक रुग्णांना मार्गदर्शन करेल आणि त्यांच्या मनामध्ये जी या आजाराविषयी भीती आहे ती कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला पुढील आरोग्यमय वाटचालीसाठी माधवबाग कुडाळ क्लिनिककडनं खूप खूप शुभेच्छा.